आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मोत्याची चुंबळवरे पाण्याचा गडा, मोत्याची चुंबळवरे पाण्याचा गडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा. मोत्याची चुंबळवरे पाण्याचा गडा, मोत्याची चुंबळवरे पाण्याचा गडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा. गागर घेऊनी पाणी अशी जाता, गागर घेऊनी पाणी अशी जाता, मागे मागे येऊनी धरितो हाता, मागे मागे येऊनी धरितो हाता. सोड काना सोड माझा फुटेल गडा, सोड काना सोड माझा फुटेल गडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, मागे मागे येऊनी धरितो हाता, मागे मागे येऊनी धरितो हाता. सोड काना सोड माझा फुटेल चुडा, सोड काना सोड माझा फुटेल चुडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा. मोत्याची चुंबळवरे पाण्याचा गडा, मोत्याची चुंबळवरे पाण्याचा गडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, राधेला पाहून कृष्ण झाला शेवेडा, राधेला पाहून कृष्ण झाला शेवेडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा. मोत्याची चुंबळवरे पाण्याचा गडा, मोत्याची चुंबळवरे पाण्याचा गडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा, नंदाच्या हरणे मला मारिला खडा.